नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पहिला टप्पा टप्पा हे अगोदर वाटप झालेला आहे, परंतु आता उर्वरित जो दुसरा टप्पा आहे तो वाटपासाठी निधी मंजूर झाला आहे, तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जाणार आहे. परंतु यामध्ये खूप शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं आहे आणि त्या स्टेटसमध्ये काही गोष्टी दाखवत आहे आणि ते शेतकरी कन्फ्यूज होत आहेत की नेमकं हे काय दाखवलं जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲप्रोल बाय I C हे स्टेटस बदलेल का नाही, त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टची जी रक्कम दाखवली जात आहे ती मायनसमध्ये का दाखवली जात आहे, या सर्व गोष्टी कन्फ्यूज झाल्या आहेत. यील्ड बेस झिरो आहे, या गोष्टी सध्या शेतकरी पाहत आहेत वाट कधी यामध्ये बदल होईल आणि याचा नेमका अर्थ काय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲप्रोल बाय I C, ज्यावेळेस आपले आता हे स्टेटस बदलायला सुरुवात झालेली आहे त्या अगोदर ॲप्रोल बाय I C हे विमा कंपनीच्या माध्यमातून दाखवलं जातं. ॲप्रोल बाय I C दाखवल्यानंतरच त्या ठिकाणी जो क्लेम आहे तो मंजूर होतो. तुमच्या ज्या क्लेमला मंजुरी मिळते त्याच्यानंतर स्टेटस बदललं जातं. आता जे पोस्ट हार्वेस्टच्या रकमा ज्या शेतकऱ्यांना दाखवल्या जात आहेत त्यांचा अगोदर स्टेटस हे ॲप्रोल बाय I सीच होतं आणि त्याच्यानंतरच आता स्टेटस बदललेला आहे आणि त्या स्टेटसमध्ये आता पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवायला सुरुवात झाली आहे. दुसरी गोष्ट, आता ॲप्रोल बाय I C अजून जरी कोण्या शेतकऱ्यांचा असेल तर तुमचं अजूनही स्टेटस बदलू शकतं. आता हे स्टेटस आता बदललेले आहेत परवा तर एकवीस तारखेला, आता ह्याच्यानंतर कधी बदलतील असेही प्रश्न काही शेतकऱ्यांना पडले असतील. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस अकरा ऑगस्ट रोजी केंद्रामार्फत विमा कंपनीला विम्याचं वितरण करण्याचा आदेश आला त्यावेळेस जो निधी आलेला होता तो निधी जितका निधी आला होता तितक्या निधीसाठी ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदललं गेलं त्यांच्यासाठी ती रक्कम टाकण्यात आली. परंतु जी रक्कम आता अडकलेली आहे, पहिल्या टप्प्यामध्ये जी रक्कम आलेली आहे चारशे पाचशे सहा कोटी रुपये महाराष्ट्रासाठी, त्यांच्यासाठी आता हे ॲप्रोल बाय I C दाखवतो त्यांच्यासाठी त्यांचे स्टेटस बदलले, त्यांच्यापुढे रक्कम दाखवायला सुरुवात झाली आहे पाचशे सहा कोटीसाठी. आता ज्या शेतकऱ्यांचा अजून स्टेटस बदललेलंच नाही, ॲप्रोल बाय I C दाखवत असेल, जर तुम्ही ते क्लेम केला असेल तरी अजून स्टेटसमध्ये बदल झाला नसेल तर तुमचं अजूनही स्टेटस बदलणार आहे. कधी बदलणार आहे? ज्यावेळेस चारशे पंधरा कोटी रुपयाचा दुसरा टप्पा पीक विम्याचा येईल त्यावेळेस तुमचं त्या अगोदर स्टेटस बदलेल.
आता सध्या ज्या शेतकऱ्यांचा अप्रुव्हल बाय I C दाखवत आहे त्यांचं शंभर टक्के अप्रुव्हल झालेलं आहे, मंजुरी मिळालेली आहे. तुमचं त्या ठिकाणी पोस्ट हार्वेस्ट येईल, ज्या माध्यमातून तुम्ही क्लेम केला आहे त्या माध्यमातून तिथं उल्लेख येईल आणि त्याच्यानंतर ती रक्कम दाखवली जाईल. त्यामुळे अप्रुव्हल बाय I सीवाल्यांनी काळजी करू नका, तुमचं स्टेटस बदलून जाईल. विमा कंपनीला पैसे येताच ते स्टेटस बदलून जाईल. दुसरी गोष्ट, खूप शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की पोस्ट हार्वेस्टची रक्कम मायनसमध्ये दाखवत आहे, मायनस असं रेख दिसू लागली आहे पुढे, मी पण चेक केलं, तर काही घाबरण्याची गरज नाही. ज्यावेळेस ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल, यू टी आर नंबर येईल, त्यावेळेस ते मायनस निघून जाईल. यू टी आर नंबर आला, शेतकऱ्याला ती वर्ग करण्यात आली रक्कम, त्याच्यानंतर ते मायनस निघून जाणार आहे. त्यामुळे जरी मायनस दाखवत असलं तर घाबरण्याची काही गरज नाही. ते मायनस आपल्याला शेतकऱ्याला अजून पैसे पोचायचे आहेत याचा अर्थ म्हणून ते मायनस आहे, ते मायनस निघून जाईल, ते पैसे तुम्हाला पडणार आहेत. त्यामुळे मायनस आहे म्हणून घाबरण्याची गरज नाही. जरी मायनस असेल, रक्कम दिसत असेल तर काळजी करू नका, ती रक्कम तुमच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळे दोन कन्फ्युजन होते शेतकऱ्यांची आणि हे दूर करण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न केला. यामध्ये बी काय अजून बदल झाला किंवा दुसरी अपडेट काय आली मायनसवाल्यांसाठी तर लागलीच आपण व्हिडिओ बनवून माहिती देऊच. त्याचबरोबर अप्रुव्हल बाय I सीवाल्यांनी काही काळजी करण्याची गरज नाही. अप्रुव्हल बाय I सीवाल्यांचे पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा चारशे पंधरा कोटी रुपयाचं वितरण होईल विमा कंपनीला, त्याच्यानंतर त्यांचंही स्टेटस बदलून जाईल. अप्रुव्हल बाय I C राहू द्या किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा जर पिकविमा असेल, यील्ड बेसचं ट्रिगर जर त्या जिल्ह्याला लागू असेल तर त्या ट्रिगर ट्रिगरमध्ये यील्ड बेसचं जर असेल, जर रक्कम दाखवत नसेल, त्यांचीही रक्कम येताच ती रक्कम दाखवली जाईल. त्याचनंतर पोस्ट हार्वेस्टच्या रकमा ज्यांना अजून दिसत नाहीत, अप्रुव्हल बाय I C दिसत आहे, त्यांचीही स्टेटस बदलून जाणार आहे, तो रक्कम दाखवली जाईल. हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.